अहमदनगर कोपरगाव तालुका या ठिकाणी बसस्थानकावरून प्रवास करणाऱ्या शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची अधिक गर्दी दिसून येत आहे. शिक्षणासाठी धडपडणाऱ्या तसेच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्याकरिता विविध स्तरावरील नोकरदार वर्ग, व्यावसायिक या बसस्थानकावरून बससेवेचा लाभ घेत आपल्या कर्मस्थळी पोहोचण्याचे कार्य करतात. या आगारातून जास्त बससेवाचे नियोजन करण्याचे आले पाहिजे.
आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका या ठिकाणी कोपरगावच्या बस स्टँडवर आलेलो आहे. या ठिकाणी विद्यार्थी शिक्षणाचे माहेरघर म्हणलं जातं, त्याच्यामुळं या ठिकाणी विद्यार्थ्यांची पुष्कळ गर्दी होते. बसेस सुद्धा आपल्याला खूप कमी दिसतात आणि विद्यार्थी धावपळ करत गाडीकडे पळताना दिसतात, त्यामुळे काही अपघात सुद्धा होऊ शकतो. तर या बस स्थानक आगारचे आगार प्रमुख यांनी यांच्यासाठी गाड्या वाढवायला पाहिजे. विशेष म्हणजे जे प्रवासी आहे ते मध्ये बसलेले असतात, त्यांना सुद्धा गाड्या मिळत नाही. तर ही सुविधा बस स्थानकचे आगार प्रमुख यांनी करायला पाहिजे. UCN News साठी LV Pawar, नमस्कार.